शिक्षक हे विद्यार्थी घडवण्याचं कार्य करत असतात. हे कार्य शिक्षकांना मोकळेपणानं पूर्ण वेळ करता यावं यासाठी शिक्षकांना देण्यात येणारी ठराविक कामं वगळता अशैक्षणिक कामं यापुढे देण्यात येणार नाहीत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सिंधुदुर्गातील वेंगुर्ले इथं आयोजित महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या 17व्या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानावरून मुख्यमंत्री बोलत होते.
करत असतो, दुसऱ्याला शिकवण्याचं काम करत असतो, पिढी घडवण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुमच्यावर कुठली अशा प्रकारची बंधनं आम्ही टाकणार नाही, टाकू दिली जाणार नाही. अगदी मोकळेपणाने तुम्ही शिकवण्याचं पुण्याचं काम केलं पाहिजे. काही ठराविक गोष्टी सोडल्या तर बऱ्याचशा काय काय जे काही काम तुम्हाला पूर्वी दिलं जात होतं ते बिलकुल दिलं जाणार नाही, ते रद्द केलं जाईल, काढून घेतलं जाईल.
गेल्या 6 महिन्यात सरकारनं शिक्षण विभागाला दिलासा देणारे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असून राज्यात शिक्षकांची 30,000 पदांसाठी लवकरच भरती केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतही विचारविनिमय केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. या अधिवेशनाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षक समितीचे राज्य अध्यक्ष उदय शिंदे उपस्थित होते. सिंधुदुर्ग दौऱ्यादरम्यान आज वेंगुर्ला नवाबाग बीच इथल्या झुलत्या पुलाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांनी केलं. यावेळी माझा वेंगुर्ला पतंग महोत्सवाचं उद्घाटन आणि वेंगुर्ला नळ पाणी पुरवठा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पणही करण्यात आलं.